बैलाला गाडी आहे राजाला थांब, त्यामुळे टेन्शन नाही.
ऊन रखरख करतंय, त्यामुळं त्याला थोडंसं पाणी केलं जातं या, फ्रेश केलं जातंय त्याला.
घसा कोरडा नाही राहिला पाहिजे बैलाला, बैलाला उन्हाचा ताप होतो.
नमस्ते काका.
नमस्ते.
आपलं नाव सांगा की.
प्रकाश पवार.
गाव?
निनाम.
निनाम पाडळी.
निनाम पाडळी.
तर आज कुठला आणलाय बैल काय?
2 मिनिटं पाणी करतोय, आलो
निनाममधून.
आलो आलो, पाणी आलो.
कुठला हाच आहे का?
हो.
काय आहे नाव ह्याचं?
सोन्या.
सोन्या. म्हणजे सोन्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
बैल असा आहे की बैल कुठल्याच म्हणजे वासराला किंवा बैलाला बाहेरच जाऊन देत नाही.
आमचं
बर.
म्हणजे बैल बाहेर दोन्ही खांदी बैल पळतो.
हां.
आम्ही आतापर्यंत वासरं आम्ही वर्षातनं एक तयार करतो. अशीच पोरं आहे आम्ही कॉलेजची.
हं.
वर्षातनं वासरं तयार करतो. एक वासरू चांगल्या माणसाने चांगल्या माणसाला विकतो. आमचा मोठा लक्ष किरण राऊतचा मोठा लक्ष आहे का नाही, त्यासने आम्ही एक बागड म्हणून खोंड दिला.
सुरेश शेट वाला त्याच्या.
सुरेश शेठचा वाला एक दरवर्षी एक नवीन वासरू आमच्यातर्फे चांगल्या पैशाला विकलं जातं, चांगल्या पैशाला विकलं जातं. आणि बैल आम्ही एक असा ठेवला ह्यो शिकवायला की किती बी बैल बाहेर जाणार, बैल म्हणतो मी, वासरू तर सोडाच, वासरू तो वरच आणतो त्याला का नाही, पण बैलाला बी बाहेर बाहेर जाणाऱ्या बैलाला बी बाहेर जाऊन देत नाही.
हां. हं.
असला बैल आहे ह्यो. आता इथं
बैलानं वासरा नुसती गाड्यात साथ दिली की बैल असा वरच आणतो. गळ्यात गळा दिला की बैल
बैलाचा विषय किती बी बाहेर ओढू द्या बैलानं, बैल असा ओढून धरूनच आणतो वर, बैलाचा विषयच नाही. असा विषय सपोर्टिव्ह म्हणजे आम्हाला ह्यो म्हणजे देवासारखाच बैल गावला आहे.
म्हणजे सपोर्टिव्ह चांगला आहे. हां.
तुम्हाला उघड उघड सांगतो, बैलाची खासियत म्हणजे बाहेर जाणारा किती बैल असू द्या आमच्याबरोबर लय जण आम्हाला अशी मागणी सारखी आहे.
हं.
वायदीच्या बैलाला एकटी मागणी नाही, एकटी आम्हाला मागणी आहे ह्या बैलासाठी. बैल एक दिसाड पाळा असतो घेत, फक्त विषय आहे की गरीबासनी आम्ही कायम म्हणजे वासरं पोरासनी नवीन पोरासनी बैल देत असतो, असा विषय.
आम्ही काही जास्त पैसे नाही कोणाकडून.
ह्याच्याविषयी काय म्हणजे कोणत्या कोणत्या मैदानाला राहिला काय?
बैल हा मूळचा नाशिकमधील आहे. बैल आणला आता एक महिना झाला असेल, महिना झाला. हे आपल्याकडे घरी एक काळं वासरू चांगलं जाती गुतलं पिंटू माळीच्या बैलाच्या पोटचं एक वासरू आपण आणलेलं आहे. ते वासरू खास शिकवण्यासाठी हा बैल आणला आपण. तर हा बैल ते वासरू शिकवून झाल्यानंतर पुन्हा गरीब बैलाला थोडा व्यायाम पडायसाठी आपण गरिबांच्या वासरांची थोडेफार पैसे घेऊन वासरू शिकवून देण्याचं काम आपण स्वतः करत आहे. स्वतः आपल्याकडे घरी आपल्याकडे फाटे आहे, तसेच छकडं स्वतःचं आहे, ड्रायव्हर स्वतःचे आहेत. म्हणजे वासराला एक व्यवस्थित वळण. आता तुम्ही बघताय बैलगाडी क्षेत्रात किती अपघात होत्यात, ड्रायव्हर काय करतात, काय होतंय काय होतंय, त्यापेक्षा थोडं मूळचं थोडं वळण चांगलं लावण्याचं काम हा बैल करतोय. त्यामुळे हा बैल आम्ही त्यासाठी ठेवलेला. आज दोस्ती खातीर बैल मैदानाला आणलेला.
बैलाची एवढी मागणी आहे की घरी आपण कुणालाच म्हणे कुणाच्याच वासराला नाही म्हणत नाही आपण, किती बी तो मोठा असो नाही तर छोटा असो.
बैलाची दुसरं मैदान आहे बैलाला, म्हणजे घरी लयच मागणी आहे. माणसं घरी येते ती बैल भरून नेते, ती घरचीच फाटे सगळं म्हणजे घरीच. बैलाचं आत्ता दुसरं मैदान आहे, आम्ही बैल पळवा आणलाय. ती पण इथं गावघाटात पोरगं म्हणलं की दुस्ती खातीर बैल घेऊन ये म्हणून आम्ही बैल मैदानाला काढत नाही, फेऱ्यालाच आम्ही बैल.
फक्त वासरं बैलाने एक काम नाही, कालांतराने वासरं महाराष्ट्राला चांगल्या प्रकारची वासरं शिकवून द्यावी हीच आमची इच्छा आहे बैलाकडून. धन्यवाद.
आपण ह्याला कोणकोणत्या प्रकारचं खाद्य घालतोय?
बैलाला आपल्याकडे डाळ आहे, पेंड आहे, शेंगदाणा पेंड आहे, पुन्हा आपली ह्याची करडईची पेंड आहे. तसंच बैलाला आपण काय अंडी बिंडी दूध बीत पाजत नाही. दूध पाजलं की वासराला थकवा जास्त होतोय, हे आमच्या निदर्शनात आलं आहे. तसंच बैलाला आपण कॅल्शियम बिल्शियम चारलं पाहिजे. बैलासनी ही उन्हाचं तापमानमुळे कॅल्शियम चढवलंच पाहिजे, कारण की थोडं का होईना कॅल्शियम आपलं आयुर्वेदिक कॅल्शियम चारावं, हे आपलं केमिकलचं रासायनिक किंवा हे जर कॅल्शियम चारू नाही बैलाला.
महत्वाची गोष्ट आम्हाला पोरांचा, ह्या 2-3 पोरांचा सपोर्ट लय मोठा.
हां,
पोरं जे येते ना, 2-3 पोरांचा मोठा सपोर्ट आहे आम्हाला, प्रत्येक गोष्टी सपोर्ट आहे मला पोरांचा.
आत्तापर्यंत हे जे एक लक्षात राहील किंवा विसर होणार नाही असं एक कुठलं मैदान?
मैदान म्हणजे अजून मैदान खेळणार नाही. त्या दिवशी आम्ही घरची गाडी इथं फेऱ्याला आणलेली, फेऱ्याला अशीच इथं जमून गाडी झाली. आमचा खोंड एक तेव्हा 6 महिन्याचा आहे अवघा, त्याची शिंग म्हणजे एवढी बोटा एवढीच आहेत. त्या खोंडाला आणि या खोंडाने इथं कोणीच गाडी करत नव्हती. त्या गाडीवर आपण गाडी सोडू म्हणलं, त्याच्यावर थोड्या थोड्या पैशावर गाडी संघ सोडली. गाडी बैलानं कमीत कमी अर्ध्यक्षा फुटानं मारली. आम्हाला कॉन्फिडन्स बी नव्हता की गाडी लागेल म्हणून आमची. ती एवढी गाडी होईल. आतापासून बैल तुम्हाला दिसेल, चर्चेत दिसेल, काय दिसेल थोडाफार.
मला गाडी लागली.
धन्यवाद.
आता ह्याचा गट पाळण्याचा टाईम आलेला आहे आणि गट पाळण्यासाठी हा चाललेला आहे. आपण पाहतोया Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती आणि दाखवलं जातं या Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती अतिशय सुंदर. तर कोणी नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका.